लोकसेवा आयोगाची परीक्षा उत्तीर्ण होऊन पोलीस उपनिरीक्षकपदी ज्यांची निवड झालेली आहे असे आदर आपल्याच पंचक्रोशीतील म्हणजे आग्रेवाडी, म्हैसगाव जवळ असणारं, मुळा धरणाच्या लगत असणारं आग्रेवाडी हे गाव, एकदम छोटीशी वाडी आणि या वाडीतील कुमारी काजल आग्रे हिने सुद्धा अथक परिश्रम घेऊन या ठिकाणी महाराष्ट्र लोकसेवा आयोगाची परीक्षा उत्तीर्ण होऊन त्याने घवघवीत यश प्राप्त केलेलं आहे आणि तिची सुद्धा पोलीस उपनिरीक्षकपदी निवड झालेली आहे. आता अगदी काही दिवसानंतर ते श्री क्षेत्र नाशिक येथे पोलीस दलाच्या ट्रेनिंगसाठी रुजू होणार आहेत आणि नंतर अंगावर सुंदर अशी खाकी वर्दी, कमरेला पिस्तूल. पाहिलं ना तुम्ही पोलीस इन्स्पेक्टर साहेब कसे असतात, रुबाब काय असतो त्यांचा. मग असं रुबाब व्यक्तिमत्व ते काही वर्षानंतर या ठिकाणी घडणार आहे आणि पुन्हा एकदा ते श्री संत महिपती विद्यालयाला भेट देतील, आपल्या गावाला भेट देतील. कारण आपल्या या राहुरी तालुक्यात अनेक PSI झालेत आणि त्यांनी सुद्धा श्री संत महिपती विद्यालयात येऊन भेट दिलेले आहेत. नवे नवे आपल्याला काही प्रमाणात ज्या ज्या वेळेस आवश्यक होते त्या त्यावेळेस देणगी सुद्धा दिलेली आहे. त्यामध्ये आदरणीय संजयजी शिरसाट, कोल्हार बुद्रुक येथील आदरणीय संजयजी शिरसाट आता नवी मुंबई या ठिकाणी ते सेवारत आहेत आणि त्यांनी सुद्धा आपल्या गावात इथे भेट दिलेली होती आणि त्यांनी मुलांच्या कम्प्युटरसाठी काही गोष्टीचं योगदान सुद्धा त्यांनी या ठिकाणी केलेलं होतं. त्यानंतर या ठिकाणी आपल्याच पंचक्रोशीतील श्री क्षेत्र कानडगाव येथील सुद्धा कुमारी पूजा गागरे हिची सुद्धा पोलीस उपनिरीक्षकपदी निवड झालेली होती आणि तिने सुद्धा यशस्वी ट्रेनिंग पूर्ण करून, नाशिक येथे यशस्वी ट्रेनिंग पूर्ण करून ती आता मुंबई या ठिकाणी आपली सेवा देत आहे. या ठिकाणी.